आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. शेकडो युवकांनी या शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केले. मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनातून शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. समाजातील प्रत्येक घटकाला वेळेप्रसंगी रक्ताची गरज भासत असते. रक्तविना कुठल्याही व्यक्तीला जीव गमवावा लागणार नाही. या मुख्य उद्देशाने मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा पार्टीच्या शहर व तालुक्याच्या वतीने दोंडाईचा येथील दादासाहेब रावल महाविद्यालयात सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. रक्तदान करण्यासाठी युवकांना आवाहन केले. शिबिरात युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यावेळी तालुकाध्यक्ष दीपक बागल व शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे यांनी सांगितले की राज्यात एकाच वेळी हजारो युवक रक्तदान करीत आहे. या उपक्रमानंतर राज्यात प्रत्येक गरजू रुग्णाला रक्त उपलब्ध होऊ शकतो. या शिबिरानंतर राज्यात रक्त अभावी कुठलाही रुग्ण दगावणार नाही अशी आशा आहे. या शिबिरात शिंदखेडा मतदारसंघासह दोंडाईचा शहरातील शेकडो युवकांनी रक्तदान केले. या शिबिरात युवकांचा उत्स्फूर्त उत्साह दिसून आला. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण बापू खलाणे, धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, उपसभापती प्राध्यापक RG Khairnar, संचालक किशोर पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष दोंडाईचा दीपक बागल, मोतीलाल वाकडे, शहराध्यक्ष दोंडाईचा जितेंद्र गिरासे, संजय कुमार महाजन, शिंदखेडा शहराध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य संजीवनीताई सिसोदे, जिल्हा चिटणीस DS Girase, माजी पंचायत समिती सभापती रणजित सिंग गिरासे, महेंद्र खैरनार, राजूबाबा धनगर आदी उपस्थित होते. या शिबिराला धुळे येथील जवाहर मेडिकल फाउंडेशन ब्लड सेंटरचे डॉक्टर व कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. संपादक यादवराव सावंत, शिंदे.
आज आपल्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्या धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघात आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले लोकनेते माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाने शिंदखेडा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या चारही मंडळाच्या वतीने आज दोंडाईचा येथील दादासाहेब रावल नॉलेज सिटीच्या सिनियर कॉलेजच्या प्रांगणात या रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि अनेक तरुणांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात रक्तदान या ठिकाणी करीत आहेत. आणि आमच्या या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्यामुळे आम्ही सर्व तरुणांचं, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन, आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून महाराष्ट्र राज्याचं मोठ्या प्रमाणात विकास घडो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आणि आमच्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल भाऊ यांच्या नेतृत्वाने आज दादासाहेब रावल इन्स्टिट्यूटमध्ये रक्तदानाचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आला आहे आणि याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या रक्तदानामुळे मिळाले. याच्यामध्ये आमचे सिंदखेड्याचे मंडल अध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत, आमचे सरचिटणीस DS sir देखील आहेत जिल्ह्याचे, परत तालुका सर्व मिळून जवळजवळ या ठिकाणी खूप लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आणि याच्या निमित्ताने आम्ही एकच सांगू इच्छितो की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं भावी नेतृत्व अगदी सुख, समृद्धी आणि भरभराटीस जावं आणि या महाराष्ट्राचं नाव लौकिक संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशामध्ये नाव लौकिक हो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.